साहेब प्रकाश आंबेडकर येणार आहे तिथं रामदास येणार आहेत सगळा महाराष्ट्र पेटवायचा का तुम्हाला महाराष्ट्र पेटवू नका आणि सगळ्या महाराष्ट्रात नेते जर आले तर तुमची काही खैर नाही माझ बांधवान आम्हाला कमतो समजू नका आज रात्री अनेक नेते फोन करायला जाते प्रकाश आंबेडकर बोलले रामदासजी बोलले मी मुलं काय नाही साहेब परभणी आम्हाला शांत करायची आहे परंतु तुम्ही हे बॉम्बिंग ऑपरेशन थांबवा आमच्या वस्तीत जर कोणी जर एसआरपी घुसरे तर त्या एसआरपीला कोणी मारण न झालं जर आम्ही आदेश दिला तर त्याची काय ठरलं नाही परंतु आम्ही गुन्हेगाराचं समर्थन करणार नाही तुम्ही सांगा <laughs> आम्ही व्यापाराचे विरोधात सुद्धा नाही आम्ही प्रशासनाच्या विरोधात नाही पण जिथं कुठं चुकत असत त्याच्या विरोधात मात्र आम्ही आहोत काल जे आचरेक ठरा एस पी साहेब आंबेडकरी तरुणाला तरुणाच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यासाठी आपण जे कोम्बिंग ऑपरेशन केलं आंबेडकरी वस्त्याला टार्गेट करण्यात आलं साहेब आंबेडकरी मध्ये जाऊन घरात घुसून लहान लहान मुली सोबत सोबत प्रचंड मारहाण करण्यात आली आपल्या पोलिसांनी सगळे व्हिडिओ व्हायरल झालेले प्रकाश आंबेडकर येणार आहे तिथं रामशास आठवले येणार आहेत सगळा महाराष्ट्र पेटवायचा का तुम्हाला महाराष्ट्र पेट्रोल नका आणि सगळ्या महाराष्ट्रातले नेते जर आले तुमची काही खैर नाही मात बात, बात ना, म्हणून आम्हाला कमजवू शकलो नका आज रामचे अनेक नेते फोन करणार आहेत प्रकाश आंबेडकर बोलले रामदासी बोलले मी म्हणलं कायदा साहेब परवानी आम्हाला शांत करायची परंतु तुम्ही हे बॉम्बिंग ऑपरेशन थांबवा आमच्या वस्तीत जर कोणी जर एसआरपी घुसले तर त्या एसआरपीला गणिमात कोणी मारायला झालं जर आम्ही आदत दिला तर त्याची काय केलं नाही परंतु आम्ही गुन्हेगाराचं समर्थन करणार नाही तुम्ही सांगा भीमनगरचे एवढे आरोपी आहे तुम्ही सांगा पियदर्शनगरचे एवढे आरोपी आहेत ते आरोपी आम्ही तुमच्या ठाण्यात आणून बसूच आणि आम्ही त्यांच्या सोबत नाही आम्ही प्रशासनासोबत आहोत आणि एक देव माणूस आहे आपल्या जिल्ह्याचा कलेक्टर ज्या माणसाला एवढं काही झालं त्या बाया कुठून आल्या आम्हाला माहित नाही आम्ही निवेदन देऊन गेलो साहेबाला बोललो सा, आम्ही अत्यंत आम्ही त्या भेटीमध्ये साहेबांनी साहेबांनी आश्वासन केलं आणि आम्ही गेल्यानंतर त्या कुठून आल्या काय कळत आणि आल्याच्या आल्यानं असा प्रसंग करून गेल्या म्हणजे आमचं नाव बदला त्याला कलेक्टर साहेब असं वाटलं असं बाबा आम्ही पाठलो का म्हणजे हे अत्यंत आणि हे असे जे काम करणारे लोक आहेत यांच्या गांडीवर शक्य माणस आहे आम्ही कोणी बोलणार दाखवला जे आंबेडकरी चळवळी बदनाम करू इच्छित आहेत जे आमच्या शहरामध्ये जातीय स्वरूपात विभवण्याचं काम करतात अशा लोकांना तुम्ही माफ करू नका परंतु जे तुमच्या सोबत आहे आम्ही आम्हाला हे शहर शांत ठेवायचं आहे मागे एकूण नव साली आमचे चौवेचाळीस लेकर मरण पावले मध्ये त्यावेळेस हिंदू समाजाचे लोक मुसलमान समाजाचे लोक रक्त देण्यासाठी लाईन लागली होती साहेब आणि या शहरात मुसलमानांनी हिंदू समाजाने आम्ही सगळ्यांनी मिळून हे शहर शांत ठेवलेलं आहे तुम्ही उद्या बदली करून जाल कार्यशाळा टिकून जातील पण आम्हाला या परभणीत राहायचं आहे आम्हाला या परभणीत जातीय स्वारा टिकवायचा आहे आणि या परभणीत जो कोणी जातीय स्वरूपाल त्याला आम्ही कधी माफ करणार नाही साहेब सर्वजण समाजासोबत आहोत आम्हाला या शहरात जातीय वातावरण मिळवायचं नाही साहेब आणि निश्चितपणे कालची घटना अत्यंत दुर्दव्य आहे आमच्या भीमप्रकाश गायकवाडने आता सांगितलं संविधानाचा अमृत महोत्सव आहे आणि अमृत महोत्सव सव्वीस नोव्हेंबर पासून आम्ही साहेब या जिल्ह्यामध्ये घर घर संविधानची मोहीम आहे प्रत्येक घरामध्ये आम्ही संविधान पोहचवत आहोत प्रत्येक तालुक्याला आम्ही संविधान पोचवत हो। आहोत आणि या संविधानाचा प्रचार तो जास्त होत आहे आम्ही संविधान जोरव आणि संविधान वारीला काढणार आहोत कलेक्टर साहेब तुम्हाला फिरवी जेटी दाखवायची आहे खासदार साहेब त्या संविधान रेडीत राहणार आहे परंतु या ज्या दहा तारखेला घटना झाली संविधानाचं शिल्पच त्याला कसं काय दिसलं मला कळलं झालंय आज पाहता त्याच्या स्वतःचा खूप काही भाग घालूया संविधानाचं श्रीपद कस दिसलं साहेब त्याला आणि गनिमत साहेब दिवसा घटना घडली रात्री जर हानी असते कोणा केलं काय केलं कोणी आरोप केलं असते मुसलमानाने केलं कोणी काय म्हणजे जातीय दंगल याची ठिकाणी झाली असते साहेब आणि अत्यंत अत्यंत भगवान बुद्धाचे मी आभार मानतो दिवसा झाली आणि पोलिसांनी पकडलं नाही आमच्या लोकांनी पकडून त्याला पोलीस च्या आवडी केले बाबासाहेबांनी दावा आम्हाला सांगितलं मेलेलं जनावर खाऊ नका जिवंत जनावर कापून खा आणि आम्ही जिवंत जनावर कापून खाता आणि जनावर कापण्याच्या सुण्या आमच्याकडे आहेत अरे भार खाऊच्या तू काय सांगतो आम्हाला अरे एक आंबेडकरी तरुण हा शंभर शंभर जणांचा मुकाबला करणार आहे आणि एक आपण दिल्या पाचशे महाराजांनी तीस हजार पेशवेचा मुकाबला केला हिमा कोरेगावचा इतिहास सगळ्या जगाने मान्य केलेला आहे आणि त्या पाचशे महाराजची आम्ही अवलादाव आउ मानवानो आम्ही कोणाला ना भेट नाही बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं